नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 डिसेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेले 3442 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 200 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले 290 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे अवकालेले 10,906 क्विंटल, जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 18,298 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 850 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती संगमनेर येथे अवकालेले 6483 क्विंटल, जास्तीत दर 2711 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1455 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे आवक आलेले 3050 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4451 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 1400 क्विंटल, जास्तीत दर 4851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2300 रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती नाशिक येथे अवकालेले 990 क्विंटल, जास्तीत दर 1350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे कळवण येथे अवकालेले 9550 क्विंटल, जास्तीत दर 1950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 801 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती संगमनेर येथे अवकालेले 1571 क्विंटल, जास्तीत दर 2151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1175 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.